आणि सर्व मेडिसिन वगैरे आमच्याकडं उपलब्ध आहे. जास्तीत जास्त लोकांनी या गोष्टीचा फायदा घ्यायला पाहिजे आणि पूर्ण रेकॉर्ड आमच्याकडं, जर एखादी महिला तिच्या ड्यू डेटला ENCला जर आली नाही तर आमच्याकडनं कॉल जातो. विविध मोर दॅन 90 हॉस्पिटल सध्या एम्पॅनल्ड आहे. त्या हॉस्पिटलला कुणीही जर गरीब व्यक्ती असो, कुणीही असो, ज्याच्याकडे गोल्डन कार्ड आहे तो जर ऍडमिट झाला तर 5 लाख रुपयापर्यंत त्याला विमा तिथं मिळतो. की ज्या एरियामध्ये आरोग्य सुविधा या पावलाच्या अंतरावर कुठल्याही जनतेला उपलब्ध नाही असा एरिया कुठलाही राहिलेला नाही.
नमस्कार, मी उमा शिंदे, ADNच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण दिवाळीनिमित्त विविध मान्यवरांच्या मुलाखतीचं सदर एक आयोजित केलं आहे आणि त्या अंतर्गत आज आपल्याबरोबर विशेष अतिथी उपस्थित आहे. ADN डिजिटल दिवाळी 2025 या निमित्ताने आपण हा कार्यक्रम घेतोय. तर कोविडमध्ये फ्रंटलाईन वर्कर एक सीमेवरती असतात जे देशाची संरक्षण करतात आणि दुसरे म्हणजे डॉक्टर. असे Dr.Paras Mandlecha आज आपल्या बरोबर आहेत, ज्यांनी कोविडमध्ये फ्रंटलाईन वर्कर म्हणून संपूर्ण शहराला अत्यंत काळजीपूर्वक सांभाळलं आणि कोविडच्या संकटातून बाहेर काढलं. एवढंच नव्हे तर कोविड पासून सुरू झालेला त्यांचा हा छत्रपती संभाजीनगरमधील कार्यकाळ ते आजपर्यंत विविध योजना आणि त्याला त्यांनी संपूर्णपणे यशस्वी केला आहे. तर सर, सर्वप्रथम मी तुमचं ADN मध्ये स्वागत करते आणि तुम्हाला दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा ADNच्या वतीने देते.
नमस्कार. आपल्याला पण, आपल्या परिवाराला पण महानगरपालिकेतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर, आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करूयात आणि केंद्र शासनाची जी निक्षय मित्र आणि टीबी मुक्त भारत अभियान आहे तर ते संपूर्ण देशभरात सध्या राबवलं जातंय. तर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीनं काय उपाययोजना करण्यात आल्या आहे?
टीबी मुक्त अभियान जे आहे, जसं की माननीय आपले लाडके पंतप्रधान महोदय यांनी 2025 पर्यंत भारत देश हा टीबी मुक्त झाला पाहिजे या दृष्टीने ज्या काही सर्व स्तरावर उपाययोजना आहेत, त्याचे इन्व्हेस्टिगेशन आहे, ट्रीटमेंट फॅसिलिटी आहे, तर हे जे अभियान आहे या अभियानामध्ये मेन उद्देश जो आहे तो म्हणजे व्हनरेबल जे काही पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनची फास्ट ट्रॅकवर आणि रॅपिडिटीनी आणि मोठ्या प्रमाणावर स्क्रीनिंग करणं आहे.
तर त्या दृष्टीने महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर आरोग्य विभाग माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे हे वनरेबल पॉप्युलेशन जे आहे या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ आपलं जे हर्सुलचं जेल आहे त्या ठिकाणी कंटिन्युअस आम्ही एक महिना आमची पोर्टेबल एक्सरे मशीन, 2 x ray technician सर्व ठेवून जे काही सर्व तिथले प्रिझनर्स आहेत, जे काही पॉप्युलेशन आहे वनरेबल पॉप्युलेशनमध्ये ते येतात, त्या सर्वांचे एक्सरे आम्ही काढलेले आहेत, तिथले स्पुटम सॅम्पल्स आम्ही घेतलेले आहेत आणि ज्या ज्या गोष्टी जिथं जिथं काही पॉझिटिव्ह आढळले त्याचा ते फॉलोअप करून आम्ही त्यांना ट्रीटमेंटच्या दृष्टीने, तर या शहरामध्ये जेवढे काही स्लम्स आहेत त्या स्लम्समध्ये आम्ही पोर्टेबल एक्सरे मशीन घेऊन जाऊन त्या स्लममधले जे काही वनरेबल पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनचे एक्सरे काढलेले आहेत, त्यांचे sputum sample, blood sample investigate पूर्ण इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे. तसंच माननीय पंतप्रधान महोदयांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचं लॉन्चिंग झालं होतं. तर महानगरपालिकेतर्फे आपण पूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये 65च्या वर कॅम्प आम्ही पूर्ण अरेंज केलेले आहेत आणि सर्व कॅम्पमध्ये सर्व ठिकाणी जे काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन आहेत, एखादी नारी जर सशक्त असेल तर तिचा परिवार हा स्वस्थ असेल नारी तर तिचा परिवार हा सशक्त राहू शकतो. त्यासाठी पूर्ण या अभियानामध्ये आम्ही सर्व जे काही फिमेल त्याबरोबर मेल पेशंट सुद्धा आले होते, तर एक दोन तपासण्या नाही तर ऑल स्पेशालिटी डॉक्टर आम्ही उपलब्ध केले होते त्या कॅम्पसाठी. आणि त्या ठिकाणी गायनेकोलॉजिस्ट होते, ENT वाले होते, सायकॅट्रिस्ट होते, पिडियाट्रिशियन होते, फिजिशियन, कार्डिओलॉजिस्ट आणि ऑल नेसेसरी इन्व्हेस्टिगेशन हे आम्ही करून घेतलेले आहेत. आणि ज्याच्या ज्याच्यामध्ये ज्या काही आम्हाला फॉलोअपसाठी ज्या काही हे आढळलेले आहेत त्या दृष्टीने कुणाला जर पुढे सर्जरी लागत असेल, कुणाला पुढे अजून जास्तीचे इन्व्हेस्टिगेशन लागत असेल, त्याची पूर्ण लाईन लिस्ट आम्ही मेंटेन केलेली आहे आणि ते सुद्धा आम्ही पुढे आता करत आहोत.
जी सर, आपण मूळ विषयावरती येऊयात. जो आपला निक्षय मित्र ही स्कीम आहे, ही योजना आहे, तर त्या निक्षय मित्र योजनेमध्ये नेमका काय फायदा जनतेला होतो?
निक्षय मित्र ही जे संकल्पना आहे माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय पंतप्रधान महोदय आणि सेंट्रल TB division यांच्याकडनं हे जे काही आपल्या इथले लोकप्रतिनिधी आहेत, ऑफिसर्स आहेत, त्या सर्व लोकांनी हे जे काही ऑन ट्रीटमेंट पेशंट असतात टीबीचे, त्या पेशंटला दत्तक म्हणून घ्यायचं असतं आणि त्या पेशंटला 6 महिन्याचं प्रोटीन रिच डाएट ज्याला म्हणतो आपण, ते प्रोटीन रिच अन्नधान्याची जी बास्केट आहे ती त्यांना एव्हरी मंथली द्यायची असते. त्याच्यासाठी सर्वांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. भरपूर लोकप्रतिनिधींनी कोणी 100, कोणी 200, कोणी 50, कोणी 10, 20 वगैरे असे पेशंट दत्तक घेतलेले आहेत. आम्ही सुद्धा आमच्या ऑफिसर लेवलला माननीय आयुक्तांनी परिपत्रक काढून सर्व ऑफिसर्सला सुद्धा हे घेण्यास सांगितले होते. भरपूर महानगरपालिकेच्या ऑफिसर्सनी सुद्धा हे निक्षय मित्र ते झालेले आहेत आणि त्याचा खूप फायदा या सर्व पेशंटला झालेला आहे.
जी सर, आपण पाहतोय की शासनाकडनं सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत, ज्यामध्ये त्यांचा उपचार मोफत केला जातो. तर अशा कोणत्या योजना आहेत ज्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक घेऊ शकतो?
राज्य शासन आणि केंद्र शासनातर्फे हे जे काही गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत, महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स आहेत, त्यामध्ये सर्व विलाज आणि त्याला बरोबर इन्व्हेस्टिगेशन, त्याच्यानंतर त्याची ट्रीटमेंट ही जी आहे अगदी मोफत दिल्या जाते. जसं की NCD म्हणजे non communicable diseases, non communicable डिसिजेसवर आता एक्सटेन्सिव्ह फोकस आहे आणि ती जे आहे ते आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात राबवत आहोत की जेवढी काही महानगरपालिका क्षेत्रामध्ये जनसंख्या आहे त्या सर्व जनसंख्येचं स्क्रीनिंग आम्ही करतो आहोत आणि त्याच्यामध्ये जे काही हायपरटेन्सिव्ह पेशंट आहे, जे काही डायबिटिक पेशंट आहेत, तर त्यांच्यासाठी आपण इथं मेडिसिन उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि आम्ही पाहतो आहोत की जे काही पॉकेट एक्सपेन्सेस त्या पेशंटचा प्रायव्हेट फार्मसीवरनं मेडिसिन घेऊन जो काही पॉकेट एक्सपेन्स होत होता तो आता बंद झालेला आहे. याच्यासाठी की ते मेडिसिन आमच्याकडे अवेलेबल आहे आणि प्रत्येक महिन्याला आम्ही त्या पेशंट एकदा एनरोल झाला हायपरटेन्सिव्ह, एकदा पेशंट डायबेटिक एनरोल झाला तर त्याला प्रत्येक महिन्याचं मेडिसिन आम्ही त्यांना देत आहोत.
जी. आणि अशाच पद्धतीने महानगरपालिकेच्या वतीने आभा कार्ड आणि गोल्डन कार्ड ही एक संकल्पना आहे, ती नेमकी काय आहे?
तर मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर आरोग्य विभाग हे गोल्डन कार्ड PMJY card काढण्यासाठी विविध स्तरावर विविध कॅम्प्स आतापर्यंत आम्ही भरपूर मोहिमा राबवलेल्या आहेत. रिसेंटली 2 दिवसापूर्वीची म्हणजे जी की आमची महिनाभर मोहीम राबवली आम्ही, ज्याच्यात की 57,000 कार्ड आम्ही PMJY card काढले. तर प्रत्येक वॉर्ड लेवलला आम्ही PMJY कार्डचे कॅम्प्स अरेंज केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमच्या आशाताई, MPW, आमच्या स्टाफ नर्स, ANM सर्वजण या ठिकाणी PMJY card काढता आहेत. हे जे गोल्डन कार्ड आहे हे <clears throat> केंद्र शासनाच्या संकल्प म्हणजे केंद्र शासनाकडनं जो काही 5 लाख रुपयाचा विमा त्या फॅमिलीला कुठलाही रुग्ण जर आजारी पडला तर तो मिळू शकतो. त्याच्यासाठी आपल्या शहरातील विविध मोर दॅन 90 हॉस्पिटल सध्या एम्पॅनल्ड आहे. त्या हॉस्पिटलला कुणीही जर गरीब व्यक्ती असो, कुणीही असो, ज्याच्याकडे गोल्डन कार्ड आहे तो जर ऍडमिट झाला तर 5 लाख रुपयापर्यंत त्याला विमा तिथं मिळतो. तर या अनुषंगाने मला सर्व जनतेना हे आवाहन करायचं आहे, आरोग्य विभाग डे टू डे आम्ही कॅम्प अरेंज करतोय, आम्ही सोसायटीमध्ये कॅम्प अरेंज करतोय, सोसायटीवाल्यांना आम्ही तिथं सांगतोय, सर्व सोसायटीवाल्यांना जमा करून तिथले आम्ही काढून देतोय, वॉर्डमध्ये कॅम्प अरेंज करतोय, आम्ही गव्हर्नमेंट ऑफिसेसला कॅम्प अरेंज करतोय. तसंच आता जे काही प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत त्या प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलच्या ठिकाणी सुद्धा, जसं एक MIT हॉस्पिटलला आम्ही तिथं चालू केलंय, तिथल्या लोकांना आम्ही प्रशिक्षण दिलंय की कसं गोल्डन कार्ड काढायचं. तर प्रत्येक हॉस्पिटलच्या डाटा एंट्री ऑपरेटरला उद्या आम्ही इथं प्रशिक्षण ठेवलेलं आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याचा मागचा उद्देश हा आहे की प्रत्येक ठिकाणी गोल्डन कार्ड not necessary की आरोग्याची टीमच जाऊन काढेल, तर त्यांच्या लेवलला त्यांनी त्यांच्या पूर्ण स्टाफचे, त्यांच्याकडे येणारे सर्व पेशंट, पेशंटचे नातेवाईक यांचं त्यांनी गोल्डन कार्ड तिथल्या तिथं जनरेट करायला पाहिजे. त्या कारणाने पूर्ण जनतेला ही जी योजना आहे या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळेल. त्याचप्रमाणे आभा कार्ड आहे. आभा कार्ड सुद्धा म्हणजे आम्ही मागच्या 1.5 वर्षापासून आभा कार्ड जनरेट करायचे विविध कॅम्प लावलेले आहेत. पण आता जे आम्ही करतोय तर ते थोडं वेगळं असं आहे की आम्ही <clears throat> extensive लेवलचं सर्व लोकांचं प्रशिक्षण घेतलं.
आणि त्यामध्ये आरोग्य विभागातल्या शिपायापासून ते ऑफिसरपर्यंत सर्वांना आम्ही ट्रेनिंग दिली आहे, how to create ABHA card, how to create PMJY card. तर आमच्या इथला ऑफिसर, आमच्या इथला एम्प्लॉई, तो ड्युटीवर असो, त्याच्या घरी असो, त्याच्या एरिया गल्लीत असो, जिथं कुठं असेल त्यांनी त्याच्या ओळखीचे, त्याच्या शेजाऱ्या पाजाऱ्याचे जे काही आहेत लोक, त्यांचं ते आभा कार्ड बनवतायत, त्यांचं ते PMJY card बनवतायत. एका दिवसामध्ये 8 ते 9 हजार आभा कार्ड आम्ही एका दिवसामध्ये सध्या बनवत आहोत. दिस is the म्हणजे सर्वांना आम्ही सामावून ह्याच्यामध्ये घेतलं आहे. आणि सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, ही जबाबदारी एकट्या आरोग्य विभागाची नाही आहे, तर ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. आपण जिथं राहतो स्वतःच आपलं व्हायला पाहिजे, माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं व्हायला पाहिजे, माझ्या फॅमिलीचं व्हायला पाहिजे आणि प्रत्येकाला काढता यायला पाहिजे. या दृष्टीने आम्ही हे सर्वांना प्रशिक्षण देऊन एक्सटेन्सिव्ह मुवमेंट करून मॅक्झिमम कार्ड बनवण्याच्या दृष्टीने आरोग्य विभाग सध्या काम करत आहे.
जी नक्कीच. यासह आपला दवाखाना आणि आरोग्यवर्धिनी ही एक संकल्पना सध्या प्रचलित आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या परिसरामध्ये, तर ती नेमकी काय आहे?
Arogyavardhini urban health and wellness centre ही केंद्र शासनाची योजना आहे, त्याला फंडिंग केंद्र शासनाकडनं होतं. आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे राज्य शासनाकडनं फंडेड आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका या ठिकाणी 53 आरोग्यवर्धिनी या मंजूर आहेत, त्यापैकी 43 आरोग्यवर्धिनी आजच्या डेटला फंक्शनिंग आहेत आणि ज्या 10 आहेत त्या 10 येत्या 15 दिवसात फंक्शनिंग होणार आहेत. तर यामध्ये आणि आपला दवाखाना हे जे आहे महानगरपालिका क्षेत्रामध्ये 22 मंजूर आहेत, 16 सध्या फंक्शनिंग झालेले आहेत. तर हे सर्व आपला दवाखाना आणि आरोग्यवर्धिनी हे जे आहे ते पूर्ण स्लम एरियामध्ये स्थापन केलेले आहे आणि त्याचा टायमिंग सुद्धा जो आहे दुपारी 12 वाजल्यापासून रात्रीच्या 8 वाजेपर्यंत असा त्याचा टायमिंग आहे. त्याचा मेन जो उद्देश आहे तो हा आहे की स्लम म्हणजे Health services at their doorstep, म्हणजे त्यांच्या दारात त्यांना हेल्थ सर्व्हिसेस मिळाल्या पाहिजे. आणि प्रत्येक स्लम एरियामध्ये हे आपण याच्यासाठी उघडतोय किंवा केंद्र शासनाची किंवा राज्य शासनाची याच्या मागची संकल्पना ही आहे की <clears throat> जे काही मोलमजुरी करणारे लोक आहेत, जे काही मोलमजुरी करायला डेली वेजेसवर जातात, ते काम करायला गेल्यानंतर ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत घरी परततात. तर ते परतल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला सुद्धा त्यांना हेल्थ सर्व्हिसेस मिळायला पाहिजे. त्या दृष्टीने <clears throat> evening time सुद्धा या आपला दवाखाना आणि आरोग्यवर्धिनी याचा आहे. त्या ठिकाणी पूर्ण ब्लड इन्व्हेस्टिगेशन केले जातात, त्या ठिकाणी पूर्ण मेडिसिन त्या सर्व लोकांना अवेलेबल आहे. त्यामुळे म्हणजे जर आज आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर च्या महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये महानगरपालिकेचे 40 UPSC आहेत, सध्या <clears throat> 43 urban health and wellness centre Arogyavardhini आहेत आणि 16 आपला दवाखाना सध्या कार्यान्वित आहेत. म्हणजे 99 आरोग्य संस्था या महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जनतेला आरोग्य सुविधा पुरवत आहे. त्यामुळे कुठलाही पॉकेट, कुठलाही एरिया आज सुटलेला नाही की ज्या एरियामध्ये आरोग्य सुविधा या पावलाच्या अंतरावर कुठल्याही जनतेला उपलब्ध नाही, असा एरिया कुठलाही राहिलेला नाही.
सर, आपण आत्ताच सांगितलं बोलताना की सशक्त नारी स्वस्थ नारी सशक्त परिवार हा उपक्रम सुरू आहे, परंतु या व्यतिरिक्त जर आपण आकडेवारी पाहिली तर नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हेनुसार भारतातील जवळपास 68 ते 70% महिला या ॲनेमिक आहे. लोहाची कमतरता असल्यामुळे ॲनिमिया त्यांना झालाय. तर त्या अनुषंगानं आपल्या महानगरपालिकेच्या वतीने या व्यतिरिक्त काही उपक्रम सुरू करण्यात आले का विशेष महिलांसाठी?
हे तुमचं खरं आहे की अजून भरपूर महिला जे आहे त्या ॲनिमिक आहे आणि याचं प्रमाण जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये थोडं जास्त आहे. त्याचं one of the reason illiteracy ही आहे. या सर्व लोहयुक्त गोळ्या किंवा HB ज्याच्याने वाढतं अशा आयर्न फोलिक ॲसिडच्या ज्या काही टॅबलेट आहेत आणि त्याच्याबद्दलचं वेळोवेळीचं जे काही काउन्सिलिंग सेशन आणि हे सर्व आमच्या आरोग्य केंद्रामध्ये नेहमी चालू असतं. आणि त्या ठिकाणी ज्या काही ANC माता येतात त्यांचं रेग्युलर चेकअप, फॉलोअप <clears throat> आपण करतो आणि ज्यांना काही ॲनिमिया आहे त्याचे करेक्टिव्ह मेजर्स जे आहेत ते करेक्टिव्ह मेजर्स आपण म्हणजे त्यांना इंजेक्टेबल त्या ठिकाणी देतो. आपण त्या ठिकाणी त्यांना long term treatment HB raise होण्यासाठी जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट त्यांना फ्री ऑफ चार्ज सर्व मेडिसिन देतो. आणि या दृष्टीने महानगरपालिकेने वेळोवेळी विविध कार्यक्रम किंवा विविध असे आम्ही कॅम्प्स अरेंज केलेले आहे की त्या कारणाने अवेअरनेस जे आहे ते अवेअरनेस या सर्व महिलांचं वाढावं आणि शासनाच्या काय काय योजना आहेत की <clears throat> त्या योजनेचा लाभ, जसं की त्यांना हे आता स्वस्थ नारी सशक्त परिवार ह्याची वाईड म्हणजे एक्सटेन्सिव्ह सर्व IEC या शहरभर आपण केलेली आहे. जननी सुरक्षा योजना आहे, प्रधानमंत्री स्वस्थ <clears throat> नारी, तर या सर्व अशा योजना जे आहे त्या योजना सर्व लोकांना माहिती व्हावी याच्यासाठी पूर्ण आरोग्य केंद्रावर त्या पद्धतीने IEC केली जाते आणि सर्व मेडिसिन वगैरे आमच्याकडं उपलब्ध आहे. जास्तीत जास्त लोकांनी या गोष्टीचा फायदा घ्यायला पाहिजे आणि पूर्ण रेकॉर्ड आमच्याकडं, जर एखादी महिला त्याच्या ड्यू डेटला ANC जर आली नाही तर आमच्याकडनं कॉल जातो. तसंच किलकारी म्हणून जो स्टेट गव्हर्नमेंटचा एक म्हणजे खूप चांगला प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक गरोदर मातेला फोन जातो की तुमचं 2 दिवसांनी ANC checkup आहे, तुम्ही जा. जर गेली नसेल कुठली महिला तर तुमचं राहिलेलं आहे, तुम्ही ते करा. म्हणजे या पद्धतीने पूर्ण आपण ते ट्रॅक करतो.
जी सर, सध्या आपण जर पाहिलं तर शहर हे झपाट्याने विस्तारत आहे, त्याच प्रमाणात लोकसंख्याही वाढत आहे. तर अशा या स्थितीमध्ये आपण सरकारी दवाखाने जे महानगरपालिकेचे दवाखाने आहेत त्यांची संख्या आणि लोकसंख्येची तुलना केली तर तुम्हाला असं वाटतं का की त्यांची संख्या एवढी लोकसंख्या सांभाळण्यासाठी कमी पडत आहे? तर तुम्हाला काय वाटतं की त्यांची संख्या वाढवली पाहिजे?
निश्चितच लोकसंख्या तर झपाट्याने वाढत आहे छत्रपती संभाजीनगरची. तर त्या दृष्टीने आम्ही पाहतो हा जो आरोग्य संस्थेचा रेशो आहे तो सुद्धा खूप झपाट्याने वाढला आहे. जसं 1-1.5 वर्षापूर्वी जर बघितलं, महानगरपालिकेच्या 40 UPSC अस्तित्वात होत्या. आजच्या वेळेस जर सगळं सांगायचं झालं तर 99 संस्था या आपल्या आरोग्य सेवा पुरवत आहेत. आणि या शहरामध्ये मेडिकल कॉलेजही 2-3 आहेत, सिव्हिल हॉस्पिटल आहे. म्हणजे सरकारी यंत्रणा अत्यंत भरभक्कम अशी यंत्रणा या जिल्ह्यासाठी आहे. आणि आता MCH विंगचं 400 बेडचं मॅटर्नल हॉस्पिटल सुद्धा लवकरच सुरू होणार आहे इथंच आपल्या महानगरपालिका एरियामध्ये. तर या सर्व सुविधा राज्य शासन आणि केंद्र शासनाकडनं सर्व जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अशा सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सर्व नागरिकांना माझी परत विनंती आहे की प्रत्येकाने अवेअरनेस ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येकाने ही रिस्पॉन्सिबिलिटी फक्त आरोग्य डिपार्टमेंटची नाही तर आपली स्वतःचीही ही जबाबदारी आहे. अशा पद्धतीने सर्वांनी अवेअरनेस ठेवणं गरजेचं आहे. जसं की पावसाळ्यात आपल्या घराच्या आजूबाजूला कुठं जर पाणी साचलेलं असेल तर MLO oil किंवा ते आपलं थोडं एक टोपणभर त्याच्यात टाकून दिलं तर त्याच्यामध्ये डासांची उत्पत्ती होणार नाही. जे काही ओला कचरा सुका कचरा आहे त्याचं सेग्रिगेशन प्रॉपर करूनच द्यायला पाहिजे. तर या जबाबदारी सुद्धा सर्व नागरिकांच्या आहेत आणि नागरिकांचं सहकार्य आरोग्य विभागाला नेहमी आम्हाला मिळतं. त्या दृष्टीने सक्षमपणे महानगरपालिका आरोग्य विभाग हे सध्या कार्यरत आहे.
जी सर, आपण पाहतोय की सध्या तंत्रज्ञानही वेगाने विकसित होत आहे, तर आपल्या महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये तंत्रज्ञानाचा काय उपयोग नवीन करून घेण्यात येत आहे? जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स सध्या वाढत आहे, कृत्रिम प्रज्ञेचा वापर केला जातोय, तर मग त्याचा आणि याचा कसा साम्य येथे विकसित करण्यात येईल, तुम्हाला काही आयडिया त्याबद्दल?
येस, डेफिनेटली. ज्याप्रमाणे तंत्रज्ञान वाढतंय, आम्ही आरोग्य विभागामध्ये इमिजिएटली ते तंत्रज्ञान आमच्या आरोग्य विभागामध्ये कशा पद्धतीने युटिलाइज करून आरोग्य सुविधा देता येतील या दृष्टीने आम्ही त्याचं पूर्ण युटिलायझेशन करतो. फॉर एक्झाम्पल, जसं की IDSP portal आहे आमच्याकडे, at the end of day 5 वाजता संध्याकाळी आम्हाला आमच्याकडे पूर्ण अनालिसिस असतं की कुठल्या आरोग्य केंद्रामध्ये किती पेशंट आलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठल्या एज ग्रुपचे आहेत, कुठल्या आजाराचे जास्त पेशंट आलेले आहेत आणि त्या अनालिसिसनुसार आम्हाला इमिजिएट कळतं की मागच्या 2 दिवसापासून सपोज फिवर विथ चिल्सचे एका एरियामधून जास्त पेशंट येऊ लागलेले आहेत, तर आम्हाला क्लिक होतं की या एरियामध्ये कुठंतरी हा इन्फेक्टिव्ह सोर्स आहे, त्या ठिकाणी इपिडेमिक इमर्ज होणार आहे, तर प्रिव्हेंटिव्ह मेजर्स त्या ठिकाणी आपल्याला घेता येतात. त्याप्रमाणेच AI based ECG machine आमच्याकडं आहे. AI based जे काही एक्सरे, पोर्टेबल एक्सरे तुम्हाला मी सांगितले की जिथं की अगोदर एक्सरे काढल्यानंतर साधारणतः 3 तास लागायचे त्याचा रिपोर्ट मिळायला, पण आम्ही हे कॅम्पमध्ये का करू शकतोय की त्या ठिकाणी AI based आमच्याकडे एक्सरे मशीन आहे. एक्सरे शूट केला की एक 10 मिनिटात आम्हाला रिपोर्ट कळतो की या एक्सरे मध्ये काही पॉझिटिव्ह आहे का, का नॉर्मल एक्सरे आहे. ECG सुद्धा हे, तर हे सर्व तंत्रज्ञान आम्ही याच्यामध्ये वापरत आहोत आणि इथं ऑफिसवरनं सर्व हेल्थ सेंटर मॉनिटर करण्यासाठी सुद्धा आम्हाला हे तंत्रज्ञान कामाला येत आहे.
जी नक्कीच. सर, शेवटी जाता जाता छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी आणि संपूर्ण जनतेसाठी तुम्ही दिवाळीच्या काय शुभेच्छा देऊ इच्छिता आणि सणासुदीचा काळ आहे तर जनतेला काय आवाहन करू इच्छिता तुम्ही?
छत्रपती संभाजीनगरच्या सर्व जनतेला या येणाऱ्या दिवाळी सणानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याबरोबरच प्रिकॉशन, सर्व गोष्टीची काळजी, एक्सेसिव्ह गर्दी करणे किंवा हे जे काही फटाके वगैरे यूज करतायत तर ते मुलांकडे वगैरे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. अननेसेसरी काही मिसहॅप होऊ नये ह्याच्यासाठी सर्वांनी अलर्ट राहणं गरजेचं आहे आणि सर्व नगरवासियांना आणि त्यांच्या कुटुंबांना आणि आपल्याही चॅनलच्या सर्व सदस्यांना आरोग्य विभाग छत्रपती संभाजीनगर तर्फे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण ADN डिजिटल दिवाळी 2025 या सदरामध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ पारस मंडलेचा यांच्याशी संवाद साधला आहे. ADNच्या वतीने सर मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. आपण वेळात वेळ काढून ADNच्या दर्शकांशी आणि आमच्याशी संवाद साधला. या सदरामध्ये आपण अजूनही मान्यवरांच्या मुलाखती पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा ADN.